मस्त. तू कशी आहे?
एकदम मस्त.
तू कुठे गेली होती?
क्लासला गेले होते पप्पा.
क्लासला?
हो पप्पा.
लॉकडाऊन असताना क्लासला गेली तू?
ऑनलाईन क्लासला पप्पा.
Online class.
हम्म.
बाळा, नक्षत्र तुझ्या बापाच्या चेहऱ्यावर लिहिलंय का तो मूर्खाने?
काय बोलताय पप्पा तुम्ही?
मग ऑनलाईन क्लास असताना घराच्या बाहेर कशी गेली तू?
पप्पा, तुम्ही शंका घेताय का माझ्यावर? अहो, आपल्या घरात नेट स्लो चालतो ना, म्हणून मैत्रिणीकडे जावं लागलं.
आपल्याकडलं नेट स्लो आहे.
हो पप्पा.
हॅलो कापगते, अरे आपल्या एरियामध्ये नेट कोणतं चांगलं आहे? कुठल्या नेटची स्पीड चांगली आहे? जिओची. एक काम कर, उद्या माझ्या घरावर छत्री लाव. अबे छत्री लाव म्हणजे टावर लाव. माझ्या घरी इंटरनेटचा प्रॉब्लेम राहील नको, माझ्या मुलांचा अभ्यास असतो. उद्याच्या उद्या आणि बिल पाठवून दे. झालं? यानंतर तुला इंटरनेटचा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. कळलं? कसा बेटा, तुमचे जे प्रश्न मला सांगा ना, बाप कशासाठी असतो, कशासाठी मी धडपड करतो? तुमच्या दोघांच्या भविष्यासाठीच की नाही? मग यानंतर एक लक्षात, तुझ्या आयुष्यातला कुठलाही प्रश्न असा तर मला विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय घ्यायचा?
नाही.
शाबास. मला विचारल्याशिवाय घराच्या बाहेर जायचं?
नाही.
कधी जर तुझ्या आयुष्याचा निर्णय तुला घ्यायचा असेल तर मला सांगायचा.
नाही.
शाबास.
ओ सॉरी सॉरी पप्पा, सॉरी.
म्हणून भान ठेवून प्रश्नाची उत्तरं द्यायची. त्याला म्हणतात रॅपिड फायर. काय म्हणतात?
हॅबिट आहे.
हा, एकावर एक प्रश्न विचारून कसा घसपटायचा, याच्यासाठी कॉन्फिडन्स पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. हे नुसतं पुस्तकं वाचून नाही जमणार.
सॉरी पप्पा.
हा, आणि तुझ्या त्या भावाला जरा समजव, नुसता दोन्ही हातांना दौलत उधळत आहे. आजकाल माझ्या शब्दाला शब्द येतो, मला ज्ञान सांगतो तो.
पप्पा, त्याला कितीही सांगितलं ना तरी तो करेल आपल्याच मतातलं. जाऊ द्या ना, तुम्ही कशाला टेन्शन घेता?
त्याला समजव म्हणतोय, तू मला समजवायला लागली.
नाही पप्पा, आणि मी प्रॉमिस करते तुम्हाला, मी माझ्या आयुष्याचा कुठलाही निर्णय तुम्हाला सांगितल्याशिवाय घेणारच नाही.
हा,
I promise.
That's good, like a good girl. <laughs> Okay,
Thank you पप्पा. Thank you. येते पप्पा.
या या.